धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था सध्या प्रस्थापित खासदारानं जामखेड जिल्हा परिषद सर्कलची केली आहे. पंचवीस वर्षापासून खासदार असूनही या सर्कलला पाणी देऊ शकले नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा पाण्याचा प्रमुख प्रश्न नक्की सोडण्याचा प्रयत्न करेल असं आश्वासन महाविकास इंडिया आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी रोहिलागड येथील प्रचार सभेत केलं आहे. जालना लोकसभा मतदारसंघ निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास इंडिया आघाडीची प्रचारसभा जामखेड जिल्हा परिषद सर्कल जामखेड येथे पार पडली. याप्रसंगी राजेश टोपे, संतोष साबरे, शिवाजीराव चोथे, भास्कर अंबेकर, बबलू सेठ चौधरी, रवींद्र काळे, बाप्पासाहेब गोरडे, संजय काळबांडे, प्रभाकर पवार, डॉक्टर निसार देशमुख, सुभाष मगरे, भाऊसाहेब कनके, कुमार रुपवते आदी यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर श्री क्षेत्र मत्स्योदरी देवी अंबड येथे मनोभावी पूजा करून त्यांनी दर्शन देखील घेतले. यानंतर जामखेड येथील जामुवंत महाराज या ठिकाणी देखील त्यांनी दर्शन घेतलंय. याप्रसंगी राजेश टोपे, बबलू शेठ चौधरी, रवींद्र काळे, संतोष साबरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर कल्याण काळे म्हणाले, रोहिलागड सर्कलमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. बेरोजगारी, महागाई असे अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. या समस्येवर प्रस्थापित खासदारानं काही केलं नाही. अशा निष्क्रिय खासदाराला आता सत्तेतून खाली खेचण्याची वेळ आली आहे, असं देखील डॉक्टर कल्याण काळे यावेळी म्हणाले. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.